amravati जिल्ह्यातील मेळघाट हा अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे. या परिसरातील निसर्ग सौंदर्याचे तंतोतंत वर्णन मौसम सुहाना या गीतात झाले आहे. नुकतेच मेळघाटमध्ये चित्रीकरण झालेल्या गाण्याच्या पोस्टरचे आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. संपूर्ण टीमचे यावेळी अभिनंदन केले. मौसम सुहाना या सदाबहार गीताचे नुकतेच मेळघाटातील अतिशय रम्य अशा परिसरात चित्रीकरण करण्यात आले. अतिशय सुंदर असे हे गीत असून चित्रीकरण सुद्धा अत्यंत अप्रतिम करण्यात आले आहे. amravati मधील कलाकारांनी या गीतामध्ये तांत्रिक बाजू सांभाळली असून मेळघाटाचं अप्रतिम सौंदर्य या गीतात चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. या गीताच्या पोस्टरचे आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी आमदार yashomatithakur यांनी सर्व टीमचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. या टीमकडून यापुढेही चांगले काम केले जाईल अशी आशा सुद्धा त्यांनी व्यक्त केली.
मौसम सुहाना हे गाणं आपल्या amravatiच्या सगळ्या युवकांनी बनवलेलं आहे. या गाण्याचं डायरेक्टर अश्विन वाकोडे यांनी केलेलं आहे आणि ॲक्ट्रेस आमच्या सिंगर सागर आगले आणि किरण वाघमारे यांनी म्हटलेलं आहे आणि ॲक्टिंग साक्षी आणि रवीने ॲक्टिंग केलेलं आहे. amravatiमध्ये खूप सुंदर टॅलेंटेड आणि सगळे त्यांचे सांस्कारिक ही पोरं आहेत. मला बिलकुल याचा कॉन्फिडन्स आहे की हे समोर जाऊन खूप मोठ्या पडद्यावर पण छान परफॉर्म करतील, खूप मोठे होतील आणि आपल्या amravatiचं नाव रोशन करतील.
या प्रसंगी गीताचे दिग्दर्शक अश्विन वाकोडे, निर्माते प्रशिक मोहोड, अभिनेत्री साक्षी पखान, रवी वानखडे, बेझोन्सचे प्रतीक गावंडे, मयूर ओगले, मयुरी भोगसे, नृत्य दिग्दर्शक उमेश गजभिये, सूरज पांडे ही संपूर्ण टीम उपस्थित होती.